बलिदान चौकातील कालभैरवनाथ मंदिरात कालभैरव जन्मोत्सव सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. बलिदान चौकातील कालभैरवनाथ मंदिरात कालभैरव जन्मोत्सव सोहळा शनिवारी दिवसभर मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. बलिदान चौक परिसरातील कालभैरवनाथ मंदिरात कालभैरव जन्मोत्सव निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शनिवारी रात्री गुलालाचा कार्यक्रम, रविवारी पहाटे रुद्राभिषेक, नाथ दीक्षा आदी धार्मिक विधी मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडल्या. या निमित्तानं सोमवारी सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी मंदिर समितीचे अध्यक्ष कैलास चव्हाण, अमोल पवार, अशोक क्षीरसागर, विश्वनाथ पवार, अंबरनाथ देवधन, राजेंद्र देवधन, विजय हिंगमिरे, अतुल पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी मंदिरात दर्शनासाठी भक्तांनी मोठी गर्दी केली होती.
जय देव जय जय देव जय देव भैरवा जय ज्योतिर्लिंगा नाथा जय ज्योतिर्लिंगा आरती व वाळू पंचती व वाळू तुमच्या चरणी भुजंगा नाथा जय देव जय. आज डवर वाजला देवाचा डवर गरजला नाथाचा डवर वाजला, या डवराचा नाद, या डवराचा नाद जसा अंबर भरिला नाथा जय देव जय देव जय देव जय देव भैरवा जय ज्योतिर्लिंगा नाथा जय ज्योतिर्लिंगा आरती व वाळू पंचती व वाळू तुमच्या चरणी भुजंगा नाथा जय देव जय देव. आव डवर वाजला देवाचा डवर वाजला नाथाचा डवर वाजला, या डवराचा नाद, या डवराचा नाद जसा अंबर भरिला नाथा जय देव जय देव जय देव जय देव भैरवा जय ज्योतिर्लिंगा नाथा जय ज्योतिर्लिंगा आरती व वाळू पंचती व वाळू तुमच्या चरणी भुजंगा नाथा जय देव जय देव. आव उत्तरेचा देव तो हा दक्षिणे धार, दक्षिण केदार जसा नाम पावला नाथा जय देव जय देव जय देव जय देव भैरवा जय ज्योतिर्लिंगा नाथा जय ज्योतिर्लिंगा आरती व वाळू पंचती व वाळू तुमच्या चरणी भुजंगा नाथा जय देव जय देव. आव उत्तम जागा पाहून देव रैवास केला नाथ रैवास केला, आपल्या भगताला आपल्या दासाला देव प्रसन्न झाला देवा जय देव जय देव जय देव जय देव भैरवा जय ज्योतिर्लिंगा नाथ जय ज्योतिर्लिंगा आरती व वाळू पंचरती व वाळू तुमच्या चरणी भुजंगा नाथा जय देव जय देव. आरती व वाळू भावे काळ भैरवाला दीन दयाळा भक्त वदला प्रसन्न हो मजला देवा प्रसन्न हो मजला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.